कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेड नगराध्यक्ष आरक्षण जाहीर, सर्वसाधारण महिलेसाठी पद आरक्षित. वैभव खेडेकर यांनी साजरा केला आनंद, फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष. चैतन्य पाटील यांच्या सत्याग्रहाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, रत्नागिरी जिल्हा प्रशासनाची उदासीनता उघड. माझे कोकणकडे चैतन्यने उघड केली नाराजी. मंडणगड काँग्रेसला मोठा धक्का, काँग्रेस तालुकाध्यक्ष राष्ट्रवादीत दाखल. खासदार सुनील तटकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा. आणि दिवाळीसाठी मध्य रेल्वेच्या विशेष गाड्या, पनवेल चिपळूण दरम्यान चोवीस जादा गाड्या सोडल्या. एल टी डी मडगावसाठी अतिरिक्त सेवा सुरू, प्रवाशांना दिवाळी प्रवासात दिलासा मिळणार. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीची बहुप्रतीक्षित आरक्षणाची घोषणा अखेर जाहीर झालेली आहे. हे महत्त्वपूर्ण पद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्याने खेडच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. या घोषणेने स्थानिक राजकारणामध्ये मोठा उत्साह संचारला असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या आरक्षणाच्या घोषणेनंतर स्थानिक कार्यकर्ते आणि नेते श्री वैभव खेडेकर यांनी आपला आनंद मोठ्या जल्लोषात साजरा केलाय. त्यांनी आपल्या समर्थकांसह फटाके फोडून आणि मिठाई वाटून या निर्णयाचे स्वागत केले आहे. खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली या जल्लोषाने त्यांच्या गटाकडून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून सक्षम उमेदवार देण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
खेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे नगराध्यक्षाचे आरक्षण सर्वसाधारण महिला पडल्याचे समजते आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी फटाके वाजवून आनंद व्यक्त केलेला आहे. या नगरपालिकेमध्ये गेली पंधरा वर्ष सत्ता ही आमची राहिलेली आहे, म्हणजे गेले पंधरा वर्ष सत्ता ही आमच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे, खेडवासियांच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे. आणि येणाऱ्या देखील निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी जोरदार मुसंडी मारू आणि सर्वसाधारण नगराध्यक्ष पदाची महिला निवडून आणू आणि बहुमतामध्ये नगरसेवक देखील निवडून आणू, अशा पद्धतीचं आमची व्यूहरचना आहे, तशा पद्धतीची बांधणी आहे, तशा पद्धतीचे लोकसंपर्क आमचा आहे. आणि म्हणून आम्हाला आमचा आत्मविश्वास आहे की आम्ही ही नगरपालिका या या ठिकाणी बहुमतामध्ये जिंकू आणि नगराध्यक्ष देखील या ठिकाणी विजय करू, असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून आज आम्ही फटाके फोडून आणि पेढे भरवून याचा आनंद व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी पेणमधील इंजिनियर चैतन्य पाटील यांनी एक अनोखी पायी आंदोलन सुरू केलेले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून चैतन्य पाटील पाचशे किलोमीटरचा रस्ता सत्याग्रह करत आहेत. ते पायी चालत महामार्गावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाच्या कामाकडे प्रशासनाचं लक्ष वेधत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून हे आंदोलन रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत सुरू आहे. महामार्गावरील खड्डे आणि अर्धवट कामांमुळे प्रवाशांना होणारा त्रास असह्य झालेला आहे. चैतन्य पाटील हे नियमांचं पालन करत प्रत्येक जिल्ह्यातील संबंधित प्रशासनाला पूर्वसूचना देऊन हे आंदोलन करत आहेत. मात्र धक्कादायक बाब म्हणजे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाने त्यांच्या या आंदोलनाकडे जाणून बुजून पाठ फिरवल्याचं स्पष्ट दिसत आहे. गेल्या दोन दिवसांपासून प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेलेली नाहीये. या संदर्भात आम्ही चैतन्य पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रशासनाच्या या उदासीनतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
हॅलो.
हां, चैतन्य पाटील. मी पत्रकार, माझे कोकणचे पत्रकार बाळू सणगरे बोलतो.
हो, नमस्कार, बोला.
तुमचा जो आंदोलन सुरू आहे, आता तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेला आहात.
नमस्कार सर.
या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
अ, सर, अ, माझं नाव चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. सर्वप्रथम तर मी अ, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून पायी चालत चाललोय. ठीक आहे.
Okay, okay,
ज्याच्यावरून पळस्पेपासून सुरुवात केलेली आहे आणि आता पोहोचलोय मी परशुराम घाटामध्ये आणि चिपळूण रत्नागिरी याच्यामध्ये मी आहे. तर अ, गेले दोन दिवसांपासून मी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे.
okay,
बरेच सारे तुमच्यासारखे पत्रकार येतात, अ, भेटून गेले, त्याचसोबत काही सामाजिक कार्यकर्ते देखील भेटले, दोन पावलं चालले देखील सोबत.
ओके,
परंतु मला अ, असं वाटतं की ज्या म्हणजे प्रशासनाचं किंवा महाराष्ट्र शासनाचं बोला की प्रशासनाचं पूर्ण आपण हे अ, कमी करण्यासाठी, अपघात कमी होण्यासाठी जो प्रयत्न चालू केला, रस्ता सुरक्षेचा अभियान बोलू शकता तुम्ही, रस्ता सत्याग्रह चालू केलाय, तर याच्यामधून आपल्या अ, म्हणजे रत्नागिरी पोलीस स्टेशनकडून मला कोण याच्याकडून कोणताही सहकार्य आलेलं नाही साहेब.
okay,
मी इव्हन खेड पोलीस स्टेशनला देखील संपर्क केला होता, वन वन टू ला देखील कॉल केला होता, ते आले बघून गेले. बट जसं रायगडमध्ये पोलीस प्रशासन सोबत होते, अक्षरशः ते सोबत चालले, पण मी बोलत नाही की माझ्या सोबत चाला म्हणून, पण निदान पुढे मागे असले तर म्हणजे रस्त्याची सुरक्षा किंवा नागरिकांना आजपर्यंत एवढे अपघात झाले, अपघात होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्या त्याच्यासाठी समन्वय करण्यासाठी मी ईमेल देखील एस पी कार्यालय केला होता, तरी देखील अजूनपर्यंत कोणताही प्रतिसाद नाहीये.
okay.
तर हीच खंत वाटते, पण असो एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे कोकणासाठी, जे म्हणजे नाहक बळी जाऊ नयेत नागरिकांचे, याच्यासाठीचा सर्वत्र डेटा जो आहे मी संबंधित प्रशासनाला पाठवलेला आणि अजूनही पाठवतोय. म्हणजे ठिकठिकाणी जर आपण prevention prevention is better than cure, मग अगोदर जर आपण काळजी घेतली या गोष्टीची तर त्याच्यावरती कार्य केलं तर नागरिकांचे नाहक जाणारे बळी जाणार नाहीत, याच्यासाठी आता प्रयत्न चालू आहेत.
Yes.
पण याच्या संबंधी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातून पोलीस प्रशासनाचं सहकार्य होणं अपेक्षित अपेक्षित होतं मला, पण अजून देखील ते कोणत्या प्रकारचं मिळालेलं नाहीये.
नाही, नक्की नक्की पोलीस प्रशासनाचं सहकार्य मिळायला पाहिजे, तो मिळत नाही. परंतु चैतन्य पाटील, तुम्ही खूप चांगलं काम करताय. कोकणवासियांचा जीव वाचवण्याकरता तुम्ही जो सत्याग्रह करताय, हा खूप मोठं काम करताय. यामध्ये तुम्हाला काही राजकीय म्हणजे जे प्रतिनिधी असतात काही स्थानिक, अशांनी काही तुम्हाला आश्वासने किंवा साथ दिली आहे का या आंदोलनामध्ये?
ते साहेब राजकीय येऊन फक्त भेटून गेले, म्हणजे काही संस्थांचे संपर्क प्रमुख असतील किंवा इतर सामाजिक संघटनेचे असतील, काही समाजांचे अध्यक्ष असतील, काही सोशल ऍक्टिव्हिस्ट आहेत, येऊन भेटून गेले. काही दोन पावलं चालली तर काही संजय जंगम सारखे किंवा सूरज चव्हाण सारखे दादा, सूरज दादांसारखे, निखिल सारखे हे चार चार पाच पाच किलोमीटर माझ्या सोबत चालले. हे सोबत चालल्यानंतर होतंय काय माहितीये काय, मला मी प्रॉपर पेन कासू रायगडचा आहे, ठीक आहे, तर इथल्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही ज्या दैनंदिन जीवनामध्ये अनुभवताय त्या गोष्टी मला त्यातली म्हणजे जाणीव ती होते.
ओके.
जेव्हा कधी तुमच्या तोंडून मी जास्त ऐकेन, मी माझ्या कुशल बुद्धीने मी व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न करतोय, पण इथल्या ज्या काही गोष्टी होतात त्या अनप्रेडिक्टेबल आहेत, तर त्या गोष्टी ते त्यांनी अनुभवलेल्या आहेत, ते सांगतात त्यांच्या ह्याच्याने, मग ही माहिती मिळते. तर सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत, ठीक आहे, जे होणाऱ्या उणीवा आहेत, एखादा सरळ रस्ता दिसतो पण त्याला कधी मध्ये खड्डा किंवा वेडीवाकडी वळणं आणि ह्याच्याने होणारे अपघात, आणि काही ठिकाणी तर चुकीचे, म्हणजे ते मी या ठिकाणी बघितलंय ना, गावांच्या इथे लो, लोटा एम I D सीच्या समोर समथिंग, तर तिथे देखील म्हणजे तुम्ही बोलू शकताय की जे ब्रिज वगैरे जे केलेले आहेत, बायपास जे केलेले आहेत खालचे, तिथून पाणी साचतोय त्याच्यामध्ये आणि अजून देखील सर्व्हिस रोडला वगैरे खड्डे आहेत.
येस.
मग ह्यांच्यामध्ये एकाने तर सांगितलं एका ठिकाणी लोटा सॉरी लोटेगाव आणि दुसरं एक गाव आहे, ठीक आहे, ते माझ्या डायरीमध्ये मी लिहिलं ऍक्च्युली, आणि त्याच्यामधले जी व्हीयूपी आहे, व्हेहिक्युलर अंडरपास, त्याच्यामध्ये पाणी साचतंय, लहान मुलांना पावसाळ्यामध्ये जायला सहकार्य म्हणजे त्यांना अडचणी
ओके. हो. अडचणी अडचणी खूप आहेत, महामार्गावरच्या अडचणी खूप आहेत, खूप चुकीची कामं झाली आहेत, ह्या सगळ्यावर तुम्ही अभ्यास करताय.
हो.
आपला प्रश्न थेट होता की तुम्हाला या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासन, संबंधित प्रशासनाने सहकार्य करायला पाहिजे होतं, ते मिळत नाही असं दिसतंय. परंतु चैतन्य पाटील, तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही खूप मोठं काम करताय कोकणवासियांसाठी, नक्की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही तुमच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. तुमचं आंदोलन खूप चांगलं सुरू आहे.
धन्यवाद दादा. हे संविधानात्मक मार्गाने, शांततेच्या मार्गाने सुरू आहे आंदोलन.
येस येस, धन्यवाद धन्यवाद.
हा, तुमचं सहकार्य राहते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खेडमधील निकृष्ट दर्जाचे रस्ते आणि रस्त्यांवरील खड्डे हा एक चर्चेचा मुद्दा बनलेला आहे. त्यात आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्यांच्या होणाऱ्या मलमपट्टीच्या कामाचा देखील भांडाफोड करण्यात आलेला आहे. पाहूयात.
व्ह्युअर्स, आपण बघता हो की रस्त्याची काय हालत आहे. मागे महिन्या दीड महिन्यातला दोन ते तीन वेळेला असेच फक्त हुक लावण्याचं काम चालू आहे. आता पण आम्ही इथं सुपरवायझर आहे त्याशी बोलणं केलं, त्यांनी म्हणलं की पीडब्ल्यू डी ने कोणी दुसरी कंपनी आहे त्याला एक कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. अच्छा, काम करत्या वेळेला बघा काय पोझिशन आहे. शाळेची मुलं आहेत, त्याच्या बाद हा जो रोलर चालतोय याचा व्हायब्रेशन इतका आहे की सामनं सामनेचे लोकांतला पण बॉडी व्हायब्रेट होते. तेव्हा आता ह्या सगळ्याच्या साठी जबाबदार कोण? एक प्रमाणे असं वाटतंय की शासनाला आम जनताची काय काळजीच नाही आहे. हे वारंवार हे फक्त थो-, आता पाऊस गेलेला नाही, हे फक्त इथली ही माती काढून ह्या खड्ड्यात टाकली जाते, म्हणजे एक प्रकारे समजूत केली जाते. तर हे असं किती हे दिवस चालणार आणि आम जनतानी किती दिवस असं हे सहन करायचं हे आपण बघू शकता. आता हे काम करत्या वेळेला दुसरा पर्याय मार्ग असून तिथून गाड्या फिरवता आल्या असता, ही शाळेची मुलं आहेत त्यांचा पण काय विचार कर-, करत नाही. तर ह्या सगळ्यासाठी आपण अगदी बोलू शकता की शासनच जबाबदार आहे. आजचा प्रश्न असा की आम जनतानी किती दिवस आणि काय काय सहन करायचे. मी मुख्तार सुर्वे, माझ्या कोकणसाठी, माझ्याबरोबर शुभम. Thank you.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मध्य रेल्वेने यंदा दिवाळी सणासाठी विशेष जादा रेल्वे गाड्या चालवण्याची घोषणा केलेली आहे. येत्या तीन ऑक्टोबर ते सव्वीस ऑक्टोबर या कालावधीत एकूण तीस विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. यामुळे दिवाळी निमित्त प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विशेष सेवेमध्ये प्रामुख्याने कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी सोय करण्यात आलेली आहे. पनवेल ते चिपळूण दरम्यान तब्बल चोवीस विशेष रेल्वे फेऱ्या उपलब्ध असतील. त्याचबरोबर लोकमान्य टिळक टर्मिनल्स ते मडगाव दरम्यान सहा अतिरिक्त रेल्वे गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दिवाळीच्या काळात रेल्वे गाड्यांमध्ये होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या जादा गाड्यांमुळे प्रवाशांना त्यांच्या गावी किंवा नातेवाईकांकडे सुरक्षित आणि वेळेवर पोहोचणे सोपे होईल. प्रवासाचा ताण कमी करून प्रवाशांना सणाचा आनंद घेता यावा हाच यामागील मुख्य उद्देश आहे. मध्य रेल्वेच्या या पुढाकारामुळे यंदाची दिवाळी प्रवास सुखकर होईल अशी अपेक्षा आहे. रत्नागिरीत कोकणनगर येथे अकरावी शरीफचा भव्य जुलूस मोठ्या उत्साहात पार पडलाय. इस्लामिक संत हजरत अब्दुल कादिर जिलानी यांच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा पवित्र दिवस इस्लामिक रबी उल अव्वल महिन्याच्या अकरा तारखेला येतो. धार्मिक एकता आणि बंधुत्वाचा संदेश देणारा हा दिवस मुस्लिम समाजात अत्यंत आदराने साजरा केला जातो. यावेळी उद्यमनगर ते कोकणनगर या मार्गावरती अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. हजारो मुस्लिम बांधवांनी यामध्ये सहभाग घेतला होता. हा जुलूस शांतता आणि उत्साहात पार पडला. दावते इस्लामिक रत्नागिरी शाखेचे मौलाना अल्ताफ कुरेशी तसेच गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनचे रत्नागिरी अध्यक्ष फारुख जरीवाला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रत्नागिरी शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांच्या सहकार्यामुळे हा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीरित्या पार पडला. ग्यारवी शरीफच्या या उत्साहात रत्नागिरीतील मुस्लिम समाजाने आपली श्रद्धा आणि एकोपा पुन्हा एकदा दाखवून दिला आहे. पोलादपूर येथील विक्रमराव मोरे सभागृहामध्ये Avishkar social and education foundation India Raigad शाखेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाला हिरवळ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाई धारिया प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात धारिया यांनी शिक्षकांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवरती प्रकाश टाकला. ते म्हणाले, शेतकरी जमिनीत पेरणी करतो तर शिक्षक माणसाच्या मनात संस्कार पेरतो, ज्यामुळे एक सुजाण पिढी घडते. केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता, जबाबदारी आणि राष्ट्रनिष्ठा निर्माण करणे हे खरे शिक्षण आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. देशात आर्थिक प्रगती झाली असली तरी जर नागरिकांमध्ये आनंद आणि समाधान नसेल तर ती प्रगती अपूर्ण आहे. ही कमतरता भरून काढण्यासाठी शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे धारिया यांनी अधोरेखित केलेले आहे. माणगाव तालुक्यातील भुवन ग्रामपंचायतीमध्ये आयोजित मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सहा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळपर्यंत हे शिबिर भुवन ग्रामपंचायत कार्यालय आणि परिसरात पार पडले. Lions Club of Mangaon, Lions Health Foundation, Terna Hospital Nerul आणि भुवन ग्रामपंचायतीने संयुक्तपणे या शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये सामान्य आरोग्य तपासणी, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, फुफ्फुस तपासणी, रक्तदाब, शुगर तसेच त्वचा आणि केसांच्या आजारांची तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे गरजूंना मोफत औषधोपचार आणि मोफत नेत्रचिकित्सा व नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचाही लाभ मिळाला. या शिबिराचे उद्घाटन सरपंच दीपक जाधव, उपसरपंच दत्ताराम फराडे, माणगाव लायन्स क्लबचे अध्यक्ष संदीप नागे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. भुवन ग्रामपंचायत आणि बाजूच्या परिसरातील सुमारे एकशे दहा गरजू रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा यशस्वीपणे फायदा घेतला. समाजासाठी राबवलेल्या या महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रमाचे तालुक्यामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. मंडणगड तालुक्यात काँग्रेसला आज मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मुश्ताक मिरीकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. मंडणगड तालुक्याला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी खासदार तटकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतल्याचे मुश्ताक मिरीकर यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे मंडणगडमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष मुझफ्फर मुकादम यांनी नव्याने पक्षात दाखल झालेल्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत केले आहे. या पक्षप्रवेशाने मंडणगडमधील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितच वाढली आहे.
जसं की गेले अनेक पंधरा वर्षापासून मी मंडणगड तालुका भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्षपद मी स्वीकार मी चालवणे योग्यरित्या पदाला न्याय दिला, परंतु दुर्दैवाने जो विकास या भागामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, अर्थात अखंड कोकणामध्ये जर बोलू तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठल्याही माध्यमातून विकास पाहिलेला नाही. वास्तविकता पाहता या ठिकाणी या राज्यामध्ये काँग्रेसची देखील सत्ता होती आणि हे गावाच्या इकडे पूर्णतः दुर्लक्षित राहिले. अनेक वेळेला अनेक नेत्यांचे लक्ष वेधण्याचा मी प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणी लक्ष दिलं नाही. माझा एकच मुद्दा आहे, फक्त विकास याच मूल मूल मुद्द्यासाठी मी या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला.
रत्नागिरी शहर आणि आसपासच्या परिसरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे आता राजकीय वादाचे केंद्र बनले आहे. या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असतानाच सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. रत्नागिरी शहरापासून जवळ असलेल्या शिरगाव येथील रस्त्यांच्या दुरावस्थे विरोधामध्ये शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले आहे. यावेळी आंदोलकांनी रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या कामाचा ठेका ठाकरे गटाचे नेते सुरेंद्र उर्फ बाळ माने यांच्याशी संबंधित कंपनीला मिळाल्याचा गंभीर आरोप शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे रस्त्यांच्या या दुर्दशेला बाळ मानेंची कंपनीच जबाबदार असल्याचा दावा करत त्यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. खड्डे बुजाव, ठेकेदारांवरती कारवाई करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
आज आम्ही इथे कॉन्ट्रॅक्टर माधवी सुरेंद्र माने यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी जे काम घेतलं होतं दोन हजार तेवीस साली शिरगाव रेशन दुकान ते तिवंडेवाडी जाणारा रस्ता, हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला असून त्याला प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि तिथून जाणाऱ्या प्रवाशांचे प्र अतोनात हाल होत आहेत. त्यांच्या कमऱ्यांचे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत, लहान मुलांना प गाड्यांचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे पडल्यामुळे फ्रॅक्चर झालेले आहेत आणि अशा परिस्थितीतसुद्धा सदरी कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधला असता तर तो लक्ष देत नाही आणि काम करत नाही आहे. आणि त्या रस्त्याला फिशरीज कॉलेज, शेतीशाळा, आदिष्टी देवी मंदिर, आता यावर्षी नवरात्र उत्सवामध्ये इथे जाताना लोकांचे अतोनात हाल झाले, लोक पडले आणि लोक कॉन्ट्रॅक्टरला शिव्या घालत होते. हे जेव्हा दुसऱ्यांवर टीका करतात, आमदार साहेबांनी एवढे वर्ष रत्नागिरीचा काय सगळं पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचा विकासात मोठा सहभाग साहेबांनी दिला आहे. एस टी स्टँडसारखे मोठे मोठे प्रोजेक्ट पूर्ण केलेत, आज लोकांसाठी सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. असं असताना ते साहेबांच्या विरोधात बोंब मारतायत, पण स्वतः जे कामं केलेली आहेत त्यांना मोठे भले खड्डे पडलेत नाही, त्याच्यात लोक पडतायत.
पेण तालुक्यातील जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये स्थानिक तरुणांना नोकरी मिळावी या मागणीसाठी आजपासून काराव ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
काराव ग्रामपंचायत हद्दीतील सुशिक्षित तरुणांना कायम नोकरी मिळावी यासाठी हे आंदोलन पुकारले आहे. काराव गडब का ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेल्या या उपोषणात ग्रामपंचायत सदस्य दिनेश म्हात्रे, भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, दीपाली भोईर, मुक्ता वाघमारे यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी आहेत. त्यांच्या मते गेल्या बत्तीस महिन्यांपासून जे एस डब्ल्यू कंपनी स्थानिक I T I प पदविका आणि पदवीधर तरुणांना नोकरी देत नाहीये. स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देण्याची मागणी वारंवार करूनही कंपनी तिला डावलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. काराव ग्रामपंचायत हद्दीतील बेरोजगारी गंभीर बनल्याने स्थानिक तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण सुरू आहे.
आज जर आपण बघतोय की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील एकशे साठ ते एकशे सत्तर I T I holders आहेत आणि जवळजवळ ऐंशी ते नव्वद डिप्लोमा डिग्री होल्डर्स आहेत. तर असं असतानासुद्धा आज त्यांच्यावर इतरत्र नको नको ते काम करण्याची वेळ आलेली आहे. अक्षरशः काही बेकार घरी घरी पडून आहेत, काहीच त्यांना काम हाताला कामधंदा नाही. तर असं असताना आज आमची ही विदारक परिस्थिती आमच्या मनाला हेलावून टाकणारे, आमचं हृदय हेलावून टाकणारे आहे. तर ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही आज हे बेमुदत उपोषण करत आहोत आणि ह्या उपोषणामध्ये आमचा एकच उद्दिष्ट आहे की आम्हाला आता ठोस आणि निर्णायक अंमलबजावणी जे एस डब्ल्यू व्यवस्थापनाकडून झाली पाहिजे.
आज मला छप्पन वर्षे होऊनसुद्धा, प्रकल्पग्रस्त असूनसुद्धा मी आज माझे छप्पन वर्षे झाली. जेव्हा मी बावीस चोवीस वर्षाचा होतो तेव्हापासून आश्वासनावर जगत आहे. तेव्हा सांगत होते तुम्ही शिकलेले नाही, दहावी नापास आहेत. तर आता आमची मुलं शिकलीत. आज मुलगा माझा डिप्लोमा शिकून दुकानात कामाला आहे. आज त्याला कोणी मुलगी देत नाही. आज दुसरा मुलगा माझा बारावी करून I T I केलेली आहे, वेल्डर केलेले आहे आणि त्यांनी एक वर्ष ॲप्रेंटिसशिपसुद्धा कंपनीत केलेलं आहे, पण अद्यापसुद्धा त्याला कामाला घेतलं. आज दोन दोन चार चार वर्ष वर्ष मुलं शिकून घरी आहेत.
नमस्कार, मी वैशाली रवींद्र म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य काराव. आम्ही आज उपोषणाला बसलो एक कारण की आज दोन अडीच वर्ष झाली आम्हाला पंचायतमध्ये बसून, पण आमची अजूनपर्यंत नोकर भरती केलेली नाही. जर तसं बघितलं तर कंपनी आमच्या दारात आहे आणि आता जे फे फेज टूचं थ्रीचं प्रकल्प होत आहे ते सुद्धा आमच्या गावातच होत आहे. मग आमच्या मुलांना नोकर भरती करायला काय हरकत आहे? ह्या नोकर भरतीच्याच मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमच्याकडे सुशिक्षित बेरोजगार बरेच आहेत गावात, मग त्यांना जर कामाला घेतलं तर कंपनीतनं काय नुकसान होणार आहे? त्यांना कंपनीनं आम आमच्या बेरोजगार सुशिक्षितांना का कामावर घ्यायचं हीच अपेक्षा आहे आमची.
कुणबी विकास सहकारी पतसंस्था मर्यादित लांजा यांच्या नवव्या शाखेचे उद्घाटन खेड तालुक्यात मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या उद्घाटनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली, ज्यामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या महत्त्वपूर्ण शाखेचे उद्घाटन ज्येष्ठ मार्गदर्शक आणि समाजाचे आधारस्तंभ कृष्णा आगरे गुरुजी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांच्यासोबत खेडचे उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ हे देखील उपस्थित होते.
आता एक आनंदाची बातमी. जगप्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ला अखेर पाच महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे स्थानिकांसह पर्यटन व्यावसायिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. दरवर्षी पंचवीस मे पासून पावसाळ्यामुळे हा अभेद्य किल्ला बंद ठेवला जातो. खवळलेला समुद्र, उंच लाटा आणि वेगवान वाऱ्यामुळे या काळात किल्ल्यात प्रवेश करणे सुरक्षित नसते. पावसाळ्यात किल्ल्यात वाढलेल्या झाडाझुडपांची पुरातत्व विभागामार्फत साफसफाई केली जाते. मात्र यावर्षी सततच्या पावसामुळे हे काम वेळेत पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे किल्ला उघडायला पाच महिन्यांचा विलंब झाला. पुरातत्व विभागाचे कर्मचारी प्रकाश घुगरे यांनी ही माहिती दिली आहे. आता पर्यटक बोटीतून प्रवास करत पुन्हा या ऐतिहासिक किल्ल्याचे सौंदर्य अनुभवू शकतील. या निर्णयामुळे बोट व्यावसायिक आणि किल्ल्यावरती अवलंबून असलेल्या स्थानिक दुकानदारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मुरुड परिसरातील पर्यटन व्यवसाय पुन्हा रुळावर येण्यास मदत होणार आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा माझे कोकण.